Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मस्त मॉर्निंग झाली आहे. रिया आणि ईशान स्कूलला गेले आणि आज म्हटलं चला क्लिनिंग करूया, कारण की हे शेल्फ्स वगैरे आहेत ना बऱ्यापैकी दिसत नसले तरीसुद्धा खूप डस्ट त्याच्यावरती आहे, म्हणूनच म्हटलं आपण हे क्लीन करून घेऊयात. आणि तुम्हाला मी कालच सांगितलं की माझं स्टँड वगैरे तुटलं आहे, तर मला काही शूट करता येणार नव्हतं. मी तसं तर ऑर्डर केलं होतं आणि आजचीच त्याची डिलिव्हरी डेट होती. पाहूयात कधी येतं आहे. पण तरीसुद्धा मी जुगाड लावून थोडासा मोबाईल ठेवला होता बेडवरती आणि ना माझं क्लिनिंग स्टार्ट केलं होतं. वरचा जो काही शेल्फ आहे ना तर त्याचं काही तुम्हाला दिसलं नसेल, कारण की ऑलरेडी मी ते क्लिनिंग वगैरे केलं होतं आणि हाईट घेऊन घेऊन तरी किती करणार, म्हणून मग जास्त काही मोबाईल ठेवला नव्हता मी वरती. जे काही खालचं आहे ना तर तेच क्लिनिंग आता मी फक्त दाखवते आहे. आणि हे मी क्लिनिंग आहे ना वेट वाईप्सनेच करते आहे, कारण की मला असं वाटतं की जे काय आपण कापड वगैरे घेतो थोडंसं ओलं वगैरे करून तर त्याने इतकं काही निघत नाही, पण हे थोडंसं इझी होऊन जातं की फटाफट आपल्याला जसं पाहिजे ना तसं आपण वाईप्स घेऊन आहे ना हे ग्लास वगैरे क्लीन करू शकतो. आतमध्ये तुम्हाला क्रेयॉनचं थोडंसं कलर दिसत असेल तर तो काही निघाला नव्हता. म्हटलं नेक्स्ट टाईममध्ये आपण थोडंसं डीप क्लिनिंग करूया आणि त्यावेळेस निघून जाईल. तर बाहेरचं जे काय होतं तर ते शेल्फ माझं क्लीन झालं होतं. त्यानंतर ना मला करायचा होता फिल्टर क्लीन, कारण की फिल्टरवरती सुद्धा बऱ्यापैकी असं चिकट आलेलं. आता किचनमध्ये फिल्टर आहे आणि त्याच्यावर तरीसुद्धा मी बऱ्यापैकी टॉवेल वगैरे टाकत असते, जेणेकरून मला क्लिनिंगला त्रास होणार नाही. पण तरीसुद्धा आहे ना चिकट झालेलं होतं, म्हणून म्हटलं चला तो त्यालासुद्धा क्लीन करूयात. तर मी ना नेहमी तर खरं ओल्या कापडाने क्लीन करत असते, पण आता हे वेट वाईप्सनी करते तर मला हे थोडंसं इझी वाटलं. आणि हे चिकट जरी असलं ना तरी फटाफट त्याचा तो चिकटपणा निघूनसुद्धा गेला होता. मी दुसरं काहीसुद्धा यूज केलं नव्हतं. ही ट्रिक मी पहिल्यांदाच ट्राय करते, म्हणून म्हटलं चला काम केली तर केली. त्यानंतर जी विंडो होती ना तीसुद्धा छान क्लीन करून घेतली. त्याच्यावरती सुद्धा बऱ्यापैकी डस्ट वगैरे होती, आतूनसुद्धा खराब होती, पण बाहेरूनसुद्धा आहे ना बऱ्यापैकी ते खराब झालेलं होतं. म्हणून जरा बाहेरसुद्धा असं क्लीन करून घेतलं, जितकं मला आहे ना पॉसिबल होईल हाताने क्लीन करता येईल तितकं, कारण की मी वरती चढून जेवढं मला शक्य झालं ना तर ते तर केलंच. आणि आता ही तयारी आहे ती म्हणजे उद्याची, कारण की उद्या आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, लास्ट गुरुवार आहे. तर माझ्याकडे ना थोडेसे लिंबाचे जे काय फोडी होत्या ना तर त्यासुद्धा होत्या. तर म्हटलं चला ते वेस्ट होण्यापेक्षा आहे ना आपण हे क्लीन करून घेऊयात. म्हणून मग मी ना आजच हे तांब्याचे भांडे आणि जे काही ग्लास वगैरे होते ते सुद्धा क्लीन करायला घेतले होते. फटाफट लिंबाचं भांड, लिंबू आणि त्यामध्ये मी मीठ यूज करत असते. मीठ आणि लिंबाने पटकन तांब्याचे भांडे क्लीन होतात असं मला तरी वाटतं आणि म्हणूनच मग मी ना त्यानेच प्रेफर करत असते. हे तुम्हाला बऱ्याच वेळा मी आता माझ्या व्हिडिओमधून सांगत आहे. रियानसुद्धा आलेला होता साईडला, त्याची थोडीशी कटकट चालू होती तर त्यालासुद्धा पाहत होते मी. आणि आता इथे ना हे भांडे तर माझे क्लीन झाले होते, म्हणजे घासून झाले होते. आता ते थोडे सुकत घालायचे होते मला आणि दुसरीही कामं इथं होती मला, कारण की बाकीचं किचनचं थोडंसं आवरावं असं माझं होतं. आज बऱ्यापैकी माझा क्लिनिंग डेच आहे असंही म्हणायला हरकत नव्हती. म्हणून आहे ना हे भांडे मी जे काही होते पूजेचे तर ते बाहेर जरा सुकत घालणार होती आणि त्यानंतरनं माझी दुसरी कामं करायची होती, जी की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर हे भांडे वगैरे ठेवून आल्यानंतरनं असं काही म्हणजे जरा किचन जराही दिसत असेल ना क्लीन आहे, पण खरं तर आहे ना बऱ्यापैकी त्याच्यावरती चिकट झालेलं असतं, कारण की ना माझ्या ह्याच्यामध्ये किचनमध्ये चिमणी वगैरे नाही आहे. थोडंसं मी ना हे वेट वाईप्सने वगैरे क्लीन केलं आणि त्यानंतरनं म्हणजे हा बराच मोठा पोर्शन आहे ना, त्याच्यामुळं असं वाटलं की नाही आपण आहे ना जरा मोठ्या कापडाने सुद्धा हे क्लीन करून पाहूयात. तर मी वेट वाईप्सनेच आधी क्लीन केलं होतं, मला तर ते छान वाटलं आणि पटकन निघालंसुद्धा चिकट जो पार्ट आहे तो, आणि त्यानंतरनं मी ते कापडाने पुसून घेतलं होतं. आता वरतीसुद्धा बरंच चिकट झालेलं आहे, तर ते सुद्धा मी पहिले तुम्ही पाहू शकता वेट वाईप्सनेच क्लीन केलं आणि त्यानंतर ना परत हे दुसरं जे कापड होतं ना तर ते घेतलं होतं. आतमधले शेल्फसुद्धा मी आता क्लीन करायला घेतले होते, कारण की थोडीफार तरी डस्ट असतेच. तर हे भांडे वगैरे जास्त काही नाही आहे ह्या शेल्फमध्ये, तर तेच मी क्लीन केले. आणि इथं थोडंसं तेलाची किटली वगैरे मी ठेवत असते ना, तर त्याचं थोडंसं झालं होतं चिकट, तर मी थोडंसं ना लिक्विड वगैरे टाकलं होतं एका डब्यामध्ये आणि त्यानेच क्लीन करत होते. आणि इतकं म्हणजे ते तेलाचं निघत नव्हतं म्हणून थोडीशी घासणीसुद्धा घेतली होती आणि त्या घासणीनेच हा पार्ट वगैरे छान असा घासून घेते, जेणेकरून ते चिकट वगैरे ना निघून जाईल असा माझा हेतू होता. आणि बऱ्यापैकी ना ते निघालंसुद्धा, म्हणजे बऱ्यापैकी काय चांगलंच निघालं, कारण की घासणीने सुद्धा काही डाग वगैरे राहत नाही, जे काही चिकट वगैरे असतं ना तर ते निघून जातं. तर आता माझे हे शेल्फ वगैरे क्लीन झाले होते आणि जे काही हँडल होते ना तर ते सुद्धा मी ना वेट वाईप्सनेच क्लीन केले होते आणि मला रिझल्टसुद्धा खरंच खूप छान आला. तो मस्त असे क्लीन झाले होते, जे काही हँडल दिसतात ना ह्या डोअरचे तर ते सुद्धा. तर आता ते झाल्यानंतर ना मी परत जे काही माझे भांडे होते काचेचे, ग्लास म्हणा किंवा छोटे छोटे ह्या बरण्या, तर त्यासुद्धा मला क्लीन करून ठेवायच्या होत्या. आता इथलं जे काही रोज वापरत असतात माझ्या याची मिठाची म्हणा किंवा साखरेची म्हणा, ह्या बरण्यासुद्धा म्हटलं आता क्लीन करून घेऊयात. बऱ्यापैकी किचन क्लीन केलंच होतं, तर मग मी ते सुद्धा क्लीन करायला घेतलं. भांडे वगैरे वॉश केल्यानंतरनं ते परत मला ठेवूनसुद्धा द्यायचे होते, कारण की तेथे परत ठेवल्यानंतर मग माझी परत कामं अडून राहतील आणि दुसरी कामं मला करायला जमणार नाही. ह्या हेतूने मी ना जे काय आता हे भांडे वॉश केलेत ना डिनर सेटचे, तर ते परत बाहेर म्हणजे दुसऱ्या ठिकाणी वाळत घालायला देणार होती आणि परत माझी दुसरी कामं इथे स्टार्ट होणार होती. ह्या डिनर सेटचा मला आता खरं तर खूप यूज होते, कारण की ना मी बऱ्यापैकी आता दुसरे जे काही स्टीलचे म्हणजे आपले प्लेटा वगैरे असतात ना त्या जेवणासाठी नाही घेत शक्यतो. हे जे काही डिनर सेट आहे ना तर तोच घेत असते जेवण वगैरे करायला, किंवा बऱ्याच वेळी मी त्यांचा यूज करत असते. आता हे जे स्टीलचे भांडे वगैरे होते एक्स्ट्राचे त्या शेल्फमध्ये आता क्लीन केलं होतं, तर म्हटलं चला हातावर सरशी यालासुद्धा वॉश करून ठेवून देऊयात. आता आलेच होते आणि 2-3च भांडे होते, त्याच्यामुळे त्याला काही कंटाळा करण्यात अर्थ नव्हता. आता ही ना माझ्याकडं लोखंडाची कढई आहे, खरं तर तिचंही जास्त काही मी यूज करत नाही, ठेवून द्यायला पाहिजे असं कधी कधी वाटतं, पण असं होतं की नाही यार, कधी कधी शेंगदाणे वगैरे भाजते किंवा काय असं छोट्या मोठ्या गोष्टी करायला लागते, म्हणून परत तीसुद्धा इथे ठेवते. नाही तर एक्स्ट्राचं हे जे सामान आहे ना असं वाटत असतं की उगाच खराब होण्यापेक्षा आहे ना ठेवून द्यायला पाहिजे, पण परतही विचार येतो की नाही कधीतरी हवं असतं तर राहू द्या. आता ह्याही गोष्टी माझ्या क्लीन झाल्या ना तर त्यासुद्धा मी दुसरीकडे सुकत घालायला ठेवते आणि नंतर ना परत दुसरी कामं. आता दुसरी कामं म्हणजे आजचा डेच आहे माझा क्लिनिंग डे, तर डोअरसुद्धा मला क्लीन करायची होती. ऑलरेडी मी बाथरूमचा डोअर क्लीन केला होता, तुम्ही पाहू शकता तिकडं साईडला. आणि आता हे जे काय बेडरूमचे डोअर होते ना तर तेच मला क्लीन करायचे होते. बऱ्यापैकी त्याच्यावरती सुद्धा आहे ना आता आपण हाताने हँडल वगैरे ओढतो तर किंवा रिया निशान खेळत असतात तर बऱ्यापैकी त्यांचे हात इकडे तिकडे लागलेले असतात. म्हणून आहे ना आज माझं मिशन होतं क्लिनिंग डे, तर चला म्हटलं डोअरसुद्धा जितके होता होईल ना पॉसिबल आपल्याला ते क्लीन करून घेऊयात. काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे मी ग्लास क्लीन केली होती, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता त्याच्यावर किती डस्ट आहे, कारण की फ्लॅटच्या जवळच म्हणजे रोड आहे खाली, तर बऱ्यापैकी धूळ येऊन जाते आणि हे असं रोजचं होतच असतं. रोज तर पॉसिबल नाही आपल्याला क्लीन करायला, डोळ्यांना जरी दिसत नसली ना तरी बऱ्यापैकी धूळ या कपाटावरती किंवा ह्या जे डोअर वगैरे आहे तर त्याच्यावरती आहे. तुम्ही पाहू शकता ग्लासमध्ये सुद्धा किती चेंज झाला आहे. आता रियान ईशान यांना भूक लागली होती म्हणूनच त्यांना आप्पे बनवायचे होते. आप्पे बनवताना जास्त काही मी त्याच्यामध्ये टाकलं नव्हतं, थोडंसं जिरं टाकलं आणि गाजर किसून टाकलं होतं आणि एकच मिरची टाकली होती, तरीसुद्धा ती दोघांच्याही दाताखाली आली नंतरनं खाताना आणि बऱ्यापैकी त्यांना ते तिखट लागलं होतं, कारण की मिरचीच त्यांनी खाल्ली होती. आता आप्पे वगैरे त्यांना तर करून देणार होती आणि ते खाल्ल्यानंतर ना त्यांना माझा त्यांचा स्टडीसुद्धा घ्यायचा होता, कारण की आता एक्झामचे डे एक्झाम चालू आहेत आणि परत मग मी थोडंसं क्लिनिंगला पूर्णविराम देऊन त्यांचा स्टडी घेणार आहे, जसं त्यांचं हे खाऊन होतं आहे तसं. तर आप्पे असे साधे सिम्पलच बनवले होते, कारण की ते जास्त तिखट खात नाही म्हणून त्याच्यात काही मिरची वगैरे मी जास्त टाकलीच नव्हती. तरीसुद्धा TV पाहत पाहत खाताय म्हटल्यावरती जी काही 1-2 मिरची टाकलेली ना, तर ती मोठे मोठे तुकडे होते तरीसुद्धा ते त्यांच्या दाताखाली आले आणि त्यांना तिखटसुद्धा लागला. आता ना त्यांचा पहिले तर मी स्टडी घेतला आणि त्यानंतर हे जे काही माझे भांडे मी मगाशी वॉश करून घेतले होते ना, ते सुद्धा आता ड्राय झाले होते, म्हटलं तेही ठेवून देवावेत आणि आपले जे काही संध्याकाळचं स्वयंपाकाचं आहे तर तेच करायचं होतं. आणि जे कालचा जो केकचा बेस होता ना, तर तो मी आज वरती ठेवला होता, जेणेकरून तेलाचे डाग आहे ना त्या किटली वगैरे त्याच्यावर ठेवून दिली ना तर तेल डायरेक्ट आपल्या त्या शेल्फला लागणार नाही आणि क्लिनिंगला थोडंसं मला इझी होईल, कारण की त्या केकचा बेस मला इझिली क्लीन करता येतो. तसं मग आता मी तुम्ही पाहिलंच, मी तो सेल्फ चांगला असा घासून वगैरे काढला आणि नंतरनं मग ते क्लीन झालं. तर म्हटलं चला आपण ह्याच्यावरती हा केकचा जो काय बेस होता तर तो ठेवला होता कालचा आणि त्याच्यावरती तेलाची किटली ठेवली होती, जेणेकरून मला इझी होऊन जाईल. आता जे काय बरण्या वगैरे होत्या, चहा पावडर म्हणा किंवा मीठ म्हणा, तर ते मी सगळं व्यवस्थित आता भरून ठेवलं आहे. क्लीन तर ऑलरेडी झालं होतं, ड्रायसुद्धा झालं होतं म्हणून ते भरून ठेवलं आणि तो माझा कॉर्नरसुद्धा कंप्लीट झाला होता. आता संध्याकाळच्या तयारीत मला काय करूया म्हणजे थोडीशी भाजी होती, शेपू मला खूप आवडते आणि मी काल ठेवली होती, खरं मला सकाळीच करायची होती पण हे क्लिनिंगचं काढल्यामुळं मला काही जमलं नाही. आणि जी काही ईशानला टोमॅटोची भाजी दिली होती तीच टोमॅटोची चटणी आणि चपाती मी खाल्ली होती दुपारी. मग आता परत अजून मेथीसुद्धा मला उद्या बनवायची, तर मग ही भाजी तशीच राहून जाणार. आणि ही भाजी थोडीशीच होती, माझ्या एकटी पुरती सफिशियंट होती, मलाच खूप आवडते. हे तर काही जास्त खात नाही किंवा रिया आणि ईशानचं काही नसतं, ते खातात थोडंफार. तर म्हटलं चला ही भाजी करून टाकावी म्हणून भाजी चिरली आणि ती थोडीशी भिजत घालायला ठेवली. आणि आता इकडं मी वांगे 2-3 घेतले, तर त्याचीसुद्धा भाजी बनवायची होती. वांग्याची भाजी पण बनवून झाली, शेपूची भाजी पण बनवून झाली. आता जेवायचं होतं म्हणून ते थोडंसं गरम करायला ठेवलं आहे. चपाती ऑलरेडी माझी झाली, हे पण आले होते आणि आता आम्हाला जेवण करायचं होतं म्हणून जे काही सॅलड वगैरे होतं तर काकडी वगैरे कट करून घेतली. आणि आज मी ईशानची हेल्प घेतली की बाबू तुम्हाला थोडीशी हेल्प कर आणि आपण <laughs> जेवायला जाणार आहोत, तर ह्या गोष्टी हॉलमध्ये घेऊन चल. हॉलमध्ये जेवण करत असल्यामुळे ह्या गोष्टी आज मला ईशान हेल्प करत होता आणि जेवण झाल्यानंतर ना स्टडीसुद्धा होता, म्हणून मग पटापट आहे ना जेवण वगैरे करून घेतलं, क्लिनिंग वगैरे झालं आणि त्यानंतर ना हे करायचं होतं, रिऊ आणि ईशानचा दोघांचाही स्टडी करायचा होता, म्हणूनच पटापट ही कामं आवरून घेतली आणि नंतरनं असा आजचा दिवस मी संपवलेला आहे. तुम्हालाही कसा वाटला माझा क्लिनिंग डे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.